हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा मी तुमचं दीपाली वर्ल्ड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता आता 8 वाजून 10 मिनिटं झालेत आणि आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी जी आहे तर अजून पूजा वगैरे देवपूजा आहे तर ती बाकी आहे. आणि आज काय, आज सगळ्यांनाच उपवास आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक करायचा काही प्रश्नच नाही आहे. आणि बरेच दिवस झाले, 5 ते 6 दिवस झालेत व्लॉग काही आलेला नाही आहे. म्हणजे मागच्या शनिवारपासून काही व्लॉग आले नाही आहे, कारण की विधीची तब्येत खूप खराब होती, त्याला ॲडमिट केलेलं होतं हॉस्पिटलमध्ये. तर आता थोडंसं त्याला बरं वाटतंय, तर आता घरी वगैरे आणलेलं आहे त्याला. तर त्यामुळे मग मला त्याच्या याच्यामध्ये जे आहे तर व्लॉग काही शूट करणं झालं नाही, त्याच्यामुळे जवळजवळ एक आठवडा झाला असेल मी काही व्लॉग टाकलेला नाही आहे. पण चला आता परत एकदा नव्याने सुरुवात केलेली आहे. तर चला आता मी जे आहे तर घरातली देवपूजा वगैरे आहे ती करून घेते. आणि मी काही आहे तर महाशिवरात्रीसाठी ना मंदिरामध्ये काही पूजा करत नसते, घरीच पूजा वगैरे जे आहे तर ती करत असते. तर चला पटपट आता ते पण करून घेते आणि सोबत तुम्हाला.
तर महाशिवरात्रीची जी पूजा असते ना तर ती आपल्याला मंदिरात जाऊनच करायची असते. पण घरामध्ये लहान बाळ असल्यावर आहे ना ह्या गोष्टी काही सगळ्या शक्य होत नाही, कारण विधीतलं सांभाळायला कोणी नसतं, त्याच्यामुळे मला जे आहे तर जाता येत नाही. आणि आसपास आमच्या घराजवळ जे आहे तर महादेवाचं मंदिर देखील नाही आहे. तर त्यासाठी म्हटलं की घरीच जे आहे तर आता आपण पूजा वगैरे मांडूया. तर कुठलीही पूजा करायच्या आधी जे आहे तर गणपती बाप्पांची स्थापना करावी लागते आपल्याला. त्यांना अगोदर जे आहे तर त्यांचं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर त्यासाठी जे आहे तर त्यांना स्थापन करून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर मग मी रुद्राभिषेक करायला घेतलेला होता, कारण की आजच्या दिवशी जे आहे तर रुद्राभिषेक करणं जे आहे तर खूप चांगलं मानलं जातं. आणि श्रावण सोमवार जे देखील जे असतं तर त्यात देखील आपण जे आहे तर रुद्राभिषेक हा करतच असतो प्रत्येक सोमवारी. तर मी जे आहे तर आता इथं रुद्राभिषेक करायला घेतला. तर शिवमहिम्न स्तोत्र आणि त्यानंतर जे आहे तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तर ते माझ्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे, तर त्यामध्ये जे आहे तर त्यात बघूनच मी वाचत होती. तर मी फ्रंट कॅमेरा लावलेला असल्यामुळे तुम्हाला जे आहे तर माझ्या पुस्तकाची पानं आहे ना तर ती उलटे दिसत असेल, कारण की मी फ्रंट कॅमेऱ्यामध्ये जे आहे तर आजचं शूट करत होते. तर इथं रुद्राभिषेक वगैरे जो आहे तर तो करून घेतला मी. आणि शिवस्तुती वगैरे सगळं जे काही आहे तर आपल्याला त्यामध्ये म्हणायचं असतं, शिवष्टोत्तर नामावली देखील म्हणायची असते. तर अशा पद्धतीने जे आहे तर मी रुद्राभिषेक जे आहे तर ते करून घेत आहे.
आणि रुद्राभिषेक जो आहे तर तो करून झाला आणि त्यानंतर जे आहे तर यांनी मस्तपैकी जे आहे तर फुलं वगैरे आणलेली होती. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जे आहे तर मी आज पूजा मांडणी केली होती, कारण की विदितला पण आत्ताच जे आहे तर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज वगैरे मिळाला होता, 3 दिवस हॉस्पिटलमध्येच होता. तर त्यानंतर मग जे आहे तर जेवढा वेळ मिळेल म्हणजे तेवढा वेळ मला त्याच्याकडेच लक्ष देणं चालू आहे, कारण की त्याच्या जेवणामध्ये वगैरे पण खूप बदल झाले. तर अशा पद्धतीने मी साधी सोपी जी पद्धतीने आहे तर पूजा वगैरे जी आहे तर ती करून घेतली. आणि पूजा वगैरे झाली, त्यानंतर जे आहे तर होता उपवास. खरं तर उपवास आहे ना घरामध्ये कुणालाही असं कुणाकुणाच्या घरात असं असतं बरं का, की एकाला उपवास असला तरी देखील जे आहे तर सगळ्यांनाच साबुदाणा वगैरे जे आहे तर फराळाच्या गोष्टी खायला नंतर खूप आवडत असतं पदार्थ खायला. तर आमच्या इथेही तसंच आहे. तर मला उपवास होता, पण त्यानंतर त्यांना देखील साबुदाणा वगैरे जे आहे तर ते खायचं होतं. तर सगळ्यांसाठीच मस्तपैकी साबुदाणा जो आहे तर तो इथे बनवून घेतला. अगोदर छोट्या कढईमध्ये घेतला, मला काही अंदाज आला नाही, मला वाटलं की त्याच्यामध्ये बसेल, पण बटाटे वगैरे जास्त सगळं काही असल्यामुळे जे आहे ना तर मला मोठीच कढई घ्यावी लागली. आणि मस्तपैकी जो आहे तर साबुदाणा इथे रेडी करून घेतला. आणि 2 रताळी जे आहे तर ते विधीसाठी देखील उकडवून घेतलेलं होतं, कारण की मला त्याच्यासाठी मस्तपैकी खीर बनवायची होती. तर इथे जे आहे तर रताळे मस्तपैकी उकडले होते, तर अर्धा रताळे जे आहे तर मस्तपैकी हातानेच मॅश करून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर जे आहे तर त्याला तुपामध्ये जे आहे तर फोडणी देते आहे, तर तुपामध्ये त्याला मस्तपैकी जे आहे तर मिक्स करून घेणार आहे मी. आणि त्यानंतर जे आहे तर त्यात दूध टाकणार आहे. लहान मुलांना ना असे गोडाचे पदार्थ आहे ना तर खूप आवडतात आणि रताळे हे लहान मुलांसाठी खूप छान असतात, त्यासाठी त्यांना नेहमीच्या जेवणामध्ये देखील त्याचा वापर केला पाहिजे. तर थोडीशी साखर वगैरे दूध टाकलं त्याच्यामध्ये आणि माझी रताळ्याची खीर जी आहे तर ती देखील एकदम मस्त रेडी. आता थोडा वेळ त्याला शिजू देणार आहे मी.
तर 11:30 वाजलेत बघा आणि मी जे आहे तर आता रेडी झाले, कारण की मला जायचं आहे एका ठिकाणी सायडर मेकअपसाठी. आणि घरातले सगळे कामं वगैरे आवरले, पूजा वगैरे सगळे झाली आहे. आणि आता इथे साबुदाणा खाण्यासाठी बसले, तर आता फराळाचं वगैरे जे आहे तर ते करून घेते. आणि त्यानंतर जे आहे तर जमलं तर तिथे गेल्यावर पुढचा व्लॉग कंटिन्यू करता आला तर नक्की करेन.
मी जे आहे तर यांचा मेकअप केलेला होता, तर तुम्ही मेकअप पण बघू शकता. तुम्हाला मेकअप कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. त्यांना तर खूप आवडलेला होता मेकअप.
हेअरस्टाईल वगैरे जे आहे तर ती आता मी इथे करत होती. मला जेवढं शूट करता आलं तेवढं तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे.
तर मेकअपवरून जे आहे तर आत्ताच घरी आले आणि बघू शकता 2:45 झालेले आहेत आता. म्हणजे तरी मला येऊन अर्धा तास झालेला आहे. 12:15ला गेली होती मी, 12, 12:15ला. तर सायडर मेकअप होता त्यांची, इथं कुठे काही प्रोग्राम होता वाटतं, त्याच्यासाठी त्यांना मेकअप करायचा होता आणि इथं जवळच होता. त्यामुळे विदितला जे आहे तर आता त्याच्या पप्पांजवळ तो झोपलेला होता, तर त्याला घरी सोडलं होतं. तर फर्स्ट टाईम त्याला त्याच्या पप्पांजवळ एकटं सोडलं, पण काही रडला वगैरे नाही तो. तर आता जे आहे तर आता थोडीशी फ्रेश वगैरे जे आहे तर ते होते, कारण आल्याबरोबरच विदित उठलेला होता, तर तो लगेच जवळ आला, त्याच्यामुळे त्यालाच घेऊन बसलेली होती. तर ऊन पण इतकं पडतंय ना बाहेर, खूप म्हणजे खूप जास्त ऊन. आणि हां, विदितला पण जे आहे तर म्हणजे मी व्लॉग 8 दिवसापासून बनवले नव्हते, त्याला पण थोडंसं इन्फेक्शन वगैरे झालेलं होतं, पण आता जे आहे तर थोडंसं ओके, थोडंसं खेळतोय आता. बघा हे बघा गेला आहे विराज तिकडे पाठीमागे बेडरूममध्ये अभ्यास करतोय ना, तर तिकडे जाऊन बसलेला आहे. तर आता तरी त्याची तब्येत वगैरे ठीक आहे. त्याला मल्टीव्हिटॅमिन्सचे वगैरे जे आहे तर औषध वगैरे दिले डॉक्टरांनी भूक लागण्यासाठी. त्याला भूक लागतच नाही आहे तशी पण, आणि त्याचं रक्त पण कमी झालेलं होतं. मला वाटतं काहीतरी 9 पॉईंट रक्त सांगितलं होतं डॉक्टरनी, कारण की तो आहे ना खाण्याकडे एवढं फारसं लक्ष नाही, अजून अंगावर फिडिंग करतो तो. आता लवकरच त्याची फिडिंग वगैरे पण मला बंद करावं लागणार आहे, जेणेकरून त्याचं जेवणात वगैरे लक्ष लागेल. कारण मग मुलांना भूक लागली की मुलं फिडिंग करत असले तर जेवणाकडे लक्ष कमी देतात आणि मग फिडिंगच करतात फक्त. तर त्याच्यामुळे आता त्याचं पण जे आहे तर लवकरच तोडायचा प्रयत्न करते मी, पण आता बघू, आता डॉक्टरांना पण एकदा विचारून घेऊ. तर चला तर बस आता थोडा वेळ जे आहे तर आराम करते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग मी नंतर कंटिन्यू.
तर दुपारच्या जेवणानंतर आहे तर संध्याकाळी मस्तपैकी सगळ्यांना असं चहा वगैरे ठेवून घेतला. थोडा वेळ मी जो आहे तर तो आराम केला, कारण की विदितला कंटिन्यू 8 दिवसापासून ताप होती, त्याच्यामुळे ना तर रात्रीची झोप देखील होत नव्हती. आणि त्यानंतर जे आहे तर इथे मी भगर भिजत ठेवलेली होती जवळजवळ 3 तास, कारण की मला मस्तपैकी भगर आणि साबुदाणा मिक्स असे डोसे बनवायचे होते. एकदम मस्त आणि कुरकुरीत असे डोसे याचे बनतात. तर मी इथे जे आहे तर भगर जे आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आहे. त्यामध्ये जे आहे तर आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडंसंच पाणी टाकायचं आहे. तर मी त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं तर ते सगळं काढून घेतलं आणि त्याला जे आहे तर आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे मस्तपैकी पेस्ट. तर इथे जे आहे तर माझी पेस्ट वगैरे बनवून झाली आणि जेवढं मी पाणी टाकलेलं होतं तेवढ्या पाण्यातच होऊन गेली, त्याला एक्स्ट्रा पाण्याची गरज नाही पडली. आणि आता मी त्याच्यासाठी अर्धी वाटी साबुदाणा जो आहे तर तो देखील मिक्सरला फिरवून घेतला आणि दोन्ही पेस्ट जे आहे तर ते मिक्स करून घेतले. आणि साबुदाणा पण एकदम मस्त थोडंसं पाणी टाकून जे आहे तर आपल्याला डोस्याचं बॅटर असतं त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर इथे माझं जे बॅटर आहे ना तर ते मस्तपैकी रेडी झालेलं होतं आणि त्याला जे आहे तर आता मिक्स करून जे आहे तर मी अर्ध्या तासासाठी जे आहे तर साईडला ठेवून देणार आहे. अर्ध्या तासासाठी त्याला ठेवलं आपण की त्यानंतर जे आहे तर आपलं पीठ जे आहे म्हणजे डोसा बॅटर भगरीचं जे आहे तर ते रेडी असतं उपवासाचं. आणि त्यानंतर चटणी करून घेतली तर थोडंसंच दही घेतलं आहे मी त्याच्यामध्ये, जवळजवळ 3 चमचे. त्यानंतर शेंगदाणे आणि हिरवी मिरची जी आहे तर ते टाकून घेतलेली त्याच्यामध्ये. थोडीशी साखर जी आहे तर ती देखील टाकून घेतली आहे आणि आता मीठ टाकून घेणार आहे. तर डोसासोबत जी आपल्याला चटणी खायची असते ना तर तीच चटणी मी इथे बनवते आहे आणि अगदी थोड्याशा प्रमाणात मला बनवायची होती, त्यासाठी थोडंच दही घेतलं आहे मी. आणि त्याला आता मिक्सरला बारीक वगैरे करून घेतलं आणि त्याला फोडणी वगैरे द्यायची काही गरज नसते आपल्याला. तर मी इथे मस्तपैकी त्याला वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मस्त अशी डोसासोबत खाण्यासाठी जे आहे तर शेंगदाण्याची आणि दह्याची जी चटणी ती रेडी झाली. आणि त्यानंतर एका साईडला मी जे आहे तर आता इथे रताळे जे आहे तर भाजण्यासाठी ठेवले. रताळे आपण कुकरमध्ये उकडले ना की त्याची टेस्ट एवढी बरोबर लागत नाही, त्यासाठी मी तव्यावर त्याला भाजून घेणार आहे. अशा पद्धतीचे जे असतात ना तर ते खूप छान लागतात. तर ते एका साईडला जे आहे तर मंद आचेवर होतं ते तोपर्यंत म्हटलं चला आपण डोसा तयार करून घेऊया. आणि तुम्ही बॅटर पण बघू शकता किती मस्तपैकी झालेलं आहे. तर त्याला आता छान मस्तपैकी अशी जाळी आलेली होती आणि खायला पण एकदम टेस्टी आणि कुरकुरीत झालेले होते. तर मी जे आहे तर पटापट आता जे आहे तर डोसे इथे बनवून घेते.
तर वाजलेत बघा रात्रीचे आता 9:30 झालेत. तर माझे भांडे वगैरे जे आहे तर तुम्ही बघू शकता सगळे झालेले आहेत घासणं आणि जेवणं वगैरे पण झाले. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील
तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.